निर्णय सेवा समर्पित असल्याचंही फडणवीस म्हणाले आहेत. केंद्र शासनाच्या वतीनं देशातल्या 40 कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक कामगाराचा सन्मान करणारी कामगार संहिता लागू करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. पुण्यातल्या कामगारांनीही याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
एका दृष्टीने बघायला गेलं तर हा एक इंडिपेंडन्स डे आहे कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या वर्कर्ससाठी. जे उत्पन्न मिळालं पाहिजे, मिनिमम वेजेस त्यांना जे मिळालं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा त्यांना आता लाभ मिळू शकेल. इन्शुरन्सचा लाभ मिळू शकेल, ESICचा लाभ मिळू शकेल, PFचा लाभ मिळू शकेल. कॉन्ट्रॅक्ट लेबरसाठी पण फार मोठी घोषणा आहे ही. हे जे लॉज आहेत त्यामुळे गिग वर्कर्सच्या उत्पन्नामध्ये सस्टेनेबिलिटी येईल, एक शाश्वती येईल की माझं उत्पन्न किती होणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ॲपने एखाद्या गिग वर्कर्सचा आज अकाउंट बंद केलं तर उद्या त्याचा अख्खा संसार रस्त्यावरती यायचा, ते आता होणार नाही. त्याचं अकाउंट डिॲक्टिवेट केलं तर त्याला ते अकाउंट ॲक्टिवेशनसाठी एखाद्या ठिकाणी त्याला दाद मागता येईल. त्या प्रकारचे ट्रायब्युनल्स सगळ्या राज्यात सुद्धा स्थापन होणं या लॉजच्या अंतर्गत अपेक्षित आहे.
अनेक अडचणी होत होत्या. या ओला, उबेर, रॅपिडोसारख्या कंपन्यावरती काम करताना अचानकपणे ID block होणं, कंपन्यांची यावरती मनमानी सुरू होती. न्याय मागण्यासाठी अनेक आमचे प्रश्न होते की मागायचा तर कोणाकडे मागायचा, परंतु आता या निर्णयामुळे हा प्रश्नच येत नाही. अनेक साऱ्या गोष्टी आहेत ज्यामध्ये विमा आहे, आरोग्याविषयी निगडीत प्रश्न आहेत, ते त्यांनी आमचे सोडवले. त्यासाठी सर्व आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
भारतीय जनता मजदूर सेलच्या प्रदेशाध्यक्ष ज्योती सावर्डेकर यांनीही या श्रमसंहितांचं स्वागत केलंय. या श्रमसंहिता कामगार आणि उद्योग जगत दोन्ही क्षेत्रातल्या महिलांसाठी महत्त्वाच्या ठरतील असं त्यांनी म्हटलं आहे.
आपल्या सरकारनं घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा आणि कामगारांच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक होता असा हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. यात मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं ते महिलांसाठी घेतलेला निर्णय इक्वलिटीवरती. आज महिलांना सक्षमपणाने त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या सोयीनुसार 24 तास काम करण्याची उपलब्धता आपोआपच निर्माण होते आणि तीही विशेष काही सिक्युरिटी नियमांमध्ये, म्हणजे तिचा तो समतोल साधून, नियमांचा समतोल साधून त्यांनाही करायला मिळणार आहे.
खात्यांमध्ये दीर्घकाळ अडकून असलेले पैसे त्याच्या हक्कदारांपर्यंत पोहोचवण्यात.